नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव चेतन प्रभाकर भामरे, मी राहणार मेहरगाव, तालुका जिल्हा धुळे. आपण बघू शकता, आज आमच्या गावात मेहरगाव येथे Ardour Seedsचे स्वराज या वाहनाचे पीक प्रात्यक्षिक हे घेण्यात आले होते. आपले Ardour Seedsचे प्रतिनिधी योगेश भामरे सर, आपले राकेश मराठे सर हे सगळ्यांनी उपलब्ध राहून आपल्याला जे आज त्याच्याबद्दल मार्गदर्शन केले. आज आम्ही इथं कमीत कमी शंभर ते दीडशे शेतकरी उपलब्ध होतो आणि आपण सगळ्यांनी बघितलं की आम्ही आतापर्यंत जे पाहत होतो सोशल मीडियाच्या याच्यानं, तर ते आज आम्ही समोर येऊन बघितलं आणि आम्हाला खात्री पटली ही वाण स्वराज कंपनीचं पहिल्या वर्षी येऊन त्यांचा रिझल्ट हा जबरदस्त आहे. आपण बघू शकता, जमिनीच्या कमीत कमी सहा इंच पासून बोंड लागण्यास सुरुवात झालेली आहे आणि बोंडाची साईज आपण बघू शकता. आणि जो आपला कापूस आहे, प्रत्येक पाकडीत कमीत कमी आठ ते नऊ सरकी ही उपलब्ध असून प्रत्येक बोंडाच्या कापसाचं वजन सात ते आठ ग्रॅम असून आपल्याला वीस ते एकवीस क्विंटल प्रति एकरी उत्पन्न हे मिळू शकते. त्यामुळे येणाऱ्या हंगामात आम्ही Ardour Seedsचं हे स्वराज वाण नक्कीच लावू आणि सगळ्या शेतकरी बांधवांना पण आवर्जून विनंती करतो की त्यांनी पण या कंपनीचं स्वराज या वाणाची लागवड करून शेतकऱ्यांनी सक्षम बनावे. धन्यवाद.